महाराष्ट्राच्या राजकारणात काही मोजकेच चेहरे असे असतात जे कायम चर्चेत राहतात. त्यापैकी एक नाव म्हणजे छगन भुजबळ. मुंबईच्या भायखळा मार्केटमधल्या भाजी विक्रेत्यापासून ते महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात पुन्हा एकदा स्थान मिळवणारा हा नेता आजही राजकीय रंगमंचावर तितकाच प्रभावी आहे. वीस मे रोजी भुजबळांचा मंत्रिमंडळात समावेश झाला आणि पुन्हा एकदा त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. कधी भायखळा मार्केटमधील फळांच्या दुकानात बसलेला एक तरुण बाळासाहेब ठाकरेंच्या भाषणाने भारावला आणि त्याने राजकारणात उडी घेतली. हा तरुण होता छगन चंद्रकांत भुजबळ. व्हीजेटीआय मधून इंजिनिअरिंगचा डिप्लोमा अर्धवट सोडून त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यांच्या आक्रमक भाषणशैली आणि तळागाळातील लोकांशी असलेल्या संपर्कामुळे ते लवकरच बाळासाहेबांचे विश्वासू नेते बनले. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये भुजबळ मुंबईचे महापौर झाले. त्यावेळी शिवसेना वाढत होती आणि भुजबळांचं राजकीय वजनही वाढत होतं. भुजबळांना नाटक आणि सिनेमाची आवड होती आणि त्यांचं राजकारणही नाट्यमय होतं. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये कर्नाटकात सीमा प्रश्न पेटला तेव्हा महाराष्ट्राच्या नेत्यांना तिथे प्रवेश बंदी होती. पण भुजबळांनी दाढी, हॅट, पांढरा कोट आणि हातात पाईप घेऊन व्यापाऱ्यांचा वेश धारण केला आणि बेळगावात अवतरले. कानडी पोलिसांना चकवत त्यांनी बेळगावात Marathi भाषिकांसाठी भाषण ठोकलं आणि लोकांची मन जिंकली. अर्थात त्यांना अटकही झाली, पण या कामगिरीने बाळासाहेब इतके खुश झाले की त्यांनी शिवाजी पार्कच्या मेळाव्यात भुजबळांचा सत्कार केला. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये शिवसेनेने भाजपशी युती केली आणि एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीत बावन्न आमदार निवडून आणले. शिवसेना मोठा विरोधी पक्ष बनली, पण विरोधी पक्ष नेतेपद मनोहर जोशींना मिळालं. यामुळे भुजबळ दुखावले गेले, मतभेद वाढत गेले आणि अखेर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्यांनी नऊ आमदारांसह शिवसेना सोडली आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी बाळासाहेबांनी संतापून भुजबळांचं नाव लखोबा लोखंडे ठेवलं. लखोबा लोखंडे म्हणजे तो मी नव्हेच नाटकातील एक कुप्रसिद्ध पात्र. शिवसैनिकांनी भुजबळांच्या बंगल्यावर हल्ल्याचा प्रयत्न केला, पण भुजबळांनी हा धोका पत्करला आणि काँग्रेसच्या मंचावर नवं पाऊल टाकलं. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शरद पवारांनी काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली आणि भुजबळ त्यांच्यासोबत गेले. त्याच वर्षी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचं सरकार सत्तेत आलं आणि भुजबळ महाराष्ट्राचे गृहमंत्री झाले. मुंबई दंगल प्रकरणातील बाळासाहेबांच्या अटकेचं फरमान त्यांच्या खात्यानं काढलं, पण कोर्टाने बाळासाहेबांना दिलासा दिला. भुजबळ मुंबई सोडून नाशिकच्या येवल्यात परतले. तिथे त्यांनी विकासाची कामं हाती घेतली. नाशिक मुंबई रस्त्याचं चौपदरीकरण, द्राक्ष आणि वाईन उद्योगाला जागतिक स्तरावर नेणं, येवल्याच्या पैठणीला बाजारपेठ मिळवून देणं. पण याच काळात तेलगी प्रकरण, घराणेशाही आणि जमीन बळकावण्याचे आरोपही त्यांच्यावर झाले. तरीही भुजबळांनी ही सारे राजकीय डावपेच असल्याचं सांगत स्वतःचा बचाव केला. दोन हजार चौदा मध्ये सत्तांतर झालं आणि भुजबळांवरील कायदेशीर फास आवळला गेला. मार्च दोन हजार सोळा मध्ये महाराष्ट्र सदन घोटाळा आणि बेहिशेबी मालमत्तेच्या आरोपांवरून त्यांना आर्थर रोड तुरुंगात पाठवण्यात आलं. विशेष म्हणजे गृहमंत्री असताना त्यांनी तुरुंगात अंडा सेल बनवला होता आणि आता त्याच सेलमध्ये ते बंदिस्त झाले. दोन वर्ष जामीन मिळाला नाही, भुजबळ बदलले असं अनेकांचं मत बनलं. ज्येष्ठ पत्रकार प्रवीण बर्दापूरकर म्हणतात, जागतिकीकरणाच्या काळात राजकारणी श्रीमंत होत गेले, भुजबळही त्याला अपवाद राहिले नाही. शिवसेनेत असताना भुजबळांनी कधीच जातीचं राजकारण केलं नाही, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीत आल्यावर त्यांनी माळी समाज आणि ओबीसी अस्मितेचा मुद्दा उचलला. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये त्यांनी समता परिषदेची स्थापना केली आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा जागर केला. मोर्चे काढले, पण तरीही त्यांना लालू यादव आणि अखिलेश यादव यांच्यासारख्या देशव्यापी ओबीसी नेता बनता आलं नाही. सव्वीस महिन्यांच्या तुरुंगवासानंतर दोन हजार एकोणीस मध्ये भुजबळ जामिनावर सुटले. तुरुंगात असताना त्यांनी दाढी वाढवली, जी त्यांच्या नव्या प्रतिमेचा भाग बनली. दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी सरकारमध्ये ते पुन्हा मंत्री झाले. ज्या उद्धव ठाकरेंवर त्यांनी टीका केली त्यांच्याच सरकारात. आणि दोन हजार तेवीस मध्ये तर त्यांनी शरद पवारांशी फारकत घेऊन शिंदे फडणवीस सरकारात शपथ घेतली. वीस मे रोजी पुन्हा मंत्रिमंडळात स्थान मिळालं, पण मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर त्यांनी सरकारवर टीकाही केली. भुजबळ आता काय पाऊल उचलणार? छगन भुजबळांचा प्रवास हा एखाद्या सिनेमापेक्षा कमी नाही. शिवसेनेतून काँग्रेस, काँग्रेसमधून राष्ट्रवादी, राष्ट्रवादीतून राष्ट्रवादी अजित पवार गट, तुरुंगातून पुन्हा मंत्रीपद, त्यांनी प्रत्येक वळणावर स्वतःला सिद्ध केलं. पण भ्रष्टाचाराचे आरोप, बदलती प्रतिमा आणि ओबीसी नेतेपणाची अधुरी कहाणी यामुळे त्यांच्याबद्दल मतं विभागली गेली. आता मंत्रिमंडळात परतलेले भुजबळ पुन्हा काय कमाल करतात, त्यांचा हा नवा अध्याय कसा असेल? एक गोष्ट मात्र नक्की, भुजबळांचं नाव चर्चेत राहणारच. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.